हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण मराठी आई या यूट्यूब पेजवरती नेहमीच पॅरेंटिंग टिप्स, प्रेग्नन्सी टिप्स आणि बेबी केअर टिप्स याविषयी नेहमीच चर्चा करत असतो. तर तुम्ही अजूनही आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. कधी असं झालं आहे का हो, तुम्ही घरात आहात किंवा गार्डनला गेलाय आणि बाळ अचानक रडायला लागलं, एखाद्या गोष्टीसाठी हट्ट करायला लागलं, आई मला आत्ताच्या आत्ता चॉकलेट पाहिजे, खाऊ दे ना गं मला थोडीशी माती, म्हणून बाळ रडायला लागले. होतं ना असं? मग आईचं तोंड असं बघण्यासारखं होतं, हो ना? बाळ अचानक रडायला लागलं, एखाद्या गोष्टीसाठी हट्ट करायला लागलं तर तो एक मोठा टास्कच असतो पॅरेंट्ससाठी की आता ह्याला डिस्ट्रॅक्ट कसं करायचं किंवा ह्याला शांत कसं करायचं, ते घरात असो किंवा बाहेर असो. तर आज मी त्याच विषयी बोलणार आहे की बाळ एखाद्या गोष्टीसाठी हट्ट करायला लागलं, जिद करायला लागलं किंवा रडायला लागलं तर त्याला डिस्ट्रॅक्ट कसं करायचं. समजा तुम्ही घरात आहात आणि बाळाला एखादी गोष्ट पाहिजे असेल, समजा ती धारदार असेल किंवा चॉकलेट असेल किंवा इतर काही, बाळ रडायला लागलं तर सगळ्यात पहिलं काय करायचं? तुम्ही बाळावर चिडायचं नाही किंवा तुम्ही त्याच्यासमोर आदळआपट करायची नाही, जा तुला काय करायचं ते कर, असं नाही. सगळ्यात आधी आपण शांत व्हायचं आणि बाळाला आपल्या मिठीत घ्यायचं, कारण आपण शांत असलो ना तर बाळाचा बऱ्यापैकी राग तिथेच निवळतो. बाळाला आपल्या मिठीत घेतल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे एकतर त्याला फ्रीजमधली थंड गोष्ट, कोणतीही थंड गोष्ट द्या, हातात पकडायला द्या. जी वस्तू तुम्ही बाळाच्या हातात देणार आहात ती कृपया आईस्क्रीम, चॉकलेट किंवा पेप्सी नसावी. थंड गोष्ट म्हणजे काय, आपण एखादा प्लास्टिकचा डब्बा फ्रीजमध्ये ठेवतो, त्याचसोबत आपण फ्रीजमध्ये काय काय थंड व्हायला ठेवतो, समजा प्लास्टिकची बॉटल ठेवत असेल किंवा बाळाचे ड्रॉपर्स ठेवत असेल, बाळाचं एखादं औषधाचं पाकीट ठेवलं असेल, ते त्याच्या हातात खेळायला द्यायचं. थंड गोष्टींनी त्याला थोडीशी मज्जा वाटते आणि ते डिस्ट्रॅक्ट होतं. दुसरी गोष्ट म्हणजे मी माझ्या बाळाला काय करते, तो अचानक रडायला लागला, ए तिथे बघते बटाटा पडलाय, तो बटाटा घेऊन ये ना, मला तो पेन हवाय, जा पेन घेऊन ये ना. मग तो आपण का रडतोय याचं कारणच विसरतो आणि शांत होऊन तो बटाटा, कांदा किंवा एखादा पेन घेऊन येतो. पहिली गोष्ट ही झाली, बाळाला मिठीत घ्यायचं. दुसरी गोष्ट ही झाली, त्याला फ्रीजमधली कोणतीही थंड गोष्ट हातामध्ये पकडायला द्यायची. तिसरी गोष्ट म्हणजे त्याला एखाद्या गोष्टीचं नाव सांगायचं आणि ती गोष्ट घेऊन यायला द्यायची. चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही अचानक रडायला लागलं, एखाद्या गोष्टीसाठी हट्ट करायला लागलं तर त्याला घेऊन बाहेर जावं. बाहेर जाऊन त्याला चिमणी, कावळे, पक्षी, मोर काय असेल ते दाखवावं. एखादी जाणारी गाडी दाखवावी, एखादी सायकल दाखवावी, एखादा छोटा मुलगा दाखवावा. असं केल्यानेही बाळ शांत होईल.
आणि तो ज्या गोष्टींसाठी हट्ट करतोय ती गोष्ट विसरून जाईल. हे जर बाळ घरात रडत असेल तर आपण करू शकतो. आता समजा तुम्ही गार्डनमध्ये गेलात, बाळाने एखाद्याच्या हातात एखादं चॉकलेट बघितलं किंवा तिथे फुगे विकणारे असतात, ते लॉलीपॉप वगैरे काय काय विकणारे असतात, किंवा बाळामध्येच माती खायचा हट्ट करतं आणि अचानक रडायला लागतं. आता आई वडिलांना एवढ्या मोठ्या गार्डनमध्ये पचका झाल्यासारखं फील होतं. मग अशा वेळेला गार्डनमध्ये करायचं काय? यावेळीही तुम्ही बाळाला घट्ट मिठीत घ्या. लोक काय बोलतील याचा विचार करू नका, कारण बाळ येते छोट्या छोट्या गोष्टींसाठी हट्ट करणारच. लोकांच्याकडे दुर्लक्ष करा. आपल्या बाळाला घट्ट मिठीत घेऊन त्याला समजावण्याचा प्रयत्न करा. तरीही बाळ शांत झालं नसेल तर तुमच्या बाळाकडे रडताना बघणारं दुसरं एखादं छोटं बाळ असेल किंवा दुसरं तिथे कोणीतरी शांत सुस्वभावी असं नेचरचं कोणीतरी उभं असेलच ना, बाळाला त्या व्यक्तीजवळ घेऊन जा आणि म्हण, हे बाळ बघ ना, ह्याचा हेअर बेल्ट किती छान आहे, अरे ह्याचे शूज बघ कसे पिंगपॉंग वाजतात, अरे ही आंटीची पर्स बघ किती छान आहे, आपण त्या झाडाचं पान तोडूया का, तिकडे कावळा बसायचा ना रे, कुठे गेला तो कावळा, अरे भुब्बू बघ तुझ्याकडेच बघतोय, कशाला रडतोय तू, असं बोलून आपण आपल्या बाळांना डिस्ट्रॅक्ट करू शकतो. ना की शांत नाही बसला ना तर तुला चॉकलेट नाही देणार, शांत बस आईस्क्रीम देते, शांत बस आपण चायनीज खायला जाऊया, असं करून तुम्ही बाळांना चुकीच्या सवयी लावत आहात. हे करू नये. छोट्याशा बाळांना डिस्ट्रॅक्ट करण्याचे खूप छोटी छोटी उदाहरणं आहेत आणि एकदम प्रभावी उदाहरणं आहेत. एकदा ट्राय तर करून बघा ना, सगळं होऊ शकतं. हेच की तुम्ही बाळांना चुकीची आमिषं दाखवू नका. बाळांना शांत कसं करायचं, प्रेमाने जवळ कसं घ्यायचं हे प्रत्येक आई-वडिलांना माहीत असतं. मग उगीच कशाला बरं त्या बाळांना चुकीची आमिषं दाखवायची. हां, मान्य आहे मला की घरातल्या कुणाचा तरी बाळावरती धाक असायला हवा, कुणाला तरी बाळ घाबरायला हवं, म्हणून उगीच भू आले किंवा भांबड आली आहे किंवा डॅडी मारतील अशी भीती बाळाला दाखवू नये, कारण तीच मनात बाळाच्या भीती बसून जाते आणि बाळ ओपन अप होत नाही, तो त्याच्या गोष्टी शेअर करत नाही, भिल्या भिल्यासारखा राहतो. शाळेतही अशी मुलं ओपन अप होत नाहीत किंवा एकटी एकटी राहतात. त्यामुळे मी सांगितलेल्या युक्तींचा नक्की वापर करून बघा. आशा आहे की तुम्हाला ही नवीन व्हिडिओ नक्की आवडली असेल. अजूनही आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.